बऱ्याच वेळा जसं वय वाढतं तसं पचनशक्ती मंदावते, पण भूक तशीच असते. त्यामुळे भूक भागली पाहिजे. अशा वेळेस काय होतं की आपल्या नकळत एक्सेसिव्ह कॅलरीजचा इंटेक होत असतो, ज्याची शरीराला गरज नाही आहे. आणि due to ageing maybe BP, sugar चालू होतं आहे किंवा शुगर फ्लक्च्युएट होती आहे, गोळ्या चालू असतात काही, मग काही गोळ्या नाही खायच्या आधी काहीतरी खाणं गरजेचं असतं. ह्या सगळ्यामध्ये आहाराच्या पद्धतींमध्ये मी असं म्हणेन की नाश्त्यामध्ये तुम्ही काहीतरी प्रथिनयुक्त घ्या. त्याच्यामध्ये डाळी उसळींचे धिरडी असतील किंवा पराठे असतील किंवा कच्चे स्प्राउट्स अजिबात खायचं नाही आहेत, कारण का ते पचायला खूप अवघड असतात आणि इन्फेक्शन्स करू शकतात. त्यामुळे अंड्यातलं पांढऱ्याचा समावेश करू शकता. नट्स आणि सीड चावता येत नसतील तर दही घेतलं, दह्यामध्ये तुम्ही ह्या नट्स आणि सीडची पावडर टाकली, त्याच्यामध्ये चिया सीड टाकल्यात तर तुमच्यासाठी एक छान ब्रेकफास्ट होऊ शकतो, तो तुम्ही घेऊ शकता. फळांचा वापर करू शकता, अनलेस अँड अनटिल तुम्हाला डायबिटीस नाही आहे आणि काही रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत, तर तुम्ही सगळ्या फळांचा वापर करू शकता. फळं चावून चावून खावीत. बऱ्याच वेळा चावायचा प्रॉब्लेम येत असेल तर ती खिसून घ्यावीत आणि मग त्याचं सेवन करावं. दुपारच्या जेवणामध्ये, रात्रीच्या जेवणामध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्याला चोथ्याची खूप गरज आहे, कारण का चोथा कमी झाला तर रक्तातली साखर कमी जास्त होतीये आणि पोट साफ होत नाहीये, पोट गुबारतंय. तर अशा वेळेस आपण भाज्या वाफवायच्या आणि मग त्या कुस्करून त्याचं भरीत किंवा रायता बनवायचं, किंवा आपण जी पोळी भाकरी बनवतोय त्याच्यामध्ये भाज्या वाफवून त्याच्यामध्ये मिक्स करून त्याच्यापासून भाकरीचा प्रकार किंवा पराठ्याचा प्रकार बनवायचा, जेणेकरून शिजवलेली भाजी पोटात जाईल. कारण का बऱ्याच वेळा जिरियाट्रिक पेशंट म्हणजे जे वृद्ध लोक आहेत त्यांना सॅलड पचत नाही, त्यांना दाताचा प्रॉब्लेम असतो किंवा पोटाचाच प्रॉब्लेम असतो. तर अशा वेळेस भाज्या जेव्हा आपण व्यवस्थित शिजवून वाफवून घेतो त्या पचायला सोप्या जातात. तर हे बदल करावेत. 4 वाजताचं खाणं असतं त्यावेळेस युजली त्यांना चहा बिस्किटाची तल्लफ येते, तर चहाच्या ऐवजी आपण एखादी घरी बनवून तुम्ही सातूचं पीठ आणि ताक असं पिऊ शकता. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे लाही आणि दही असं तुम्ही घेऊ शकता. आपल्याकडे वेगवेगळ्या लाह्या मिळतात, नाचणीची मिळते, ज्वारीची मिळते, त्याचा समावेश करू शकता. जर तुम्हाला काहीतरी चटपटीत खावंसं वाटत असेल तर भाज्या मिक्स करून त्याच्यापासून कटलेट बनवू शकता, जेणेकरून भाज्याच पोटात जातील पण जिभेला जरा नाविन्य निर्माण होईल. चुकीचे पदार्थ खाण्यापेक्षा हेल्दी पदार्थ नवीन पद्धतीने खावेत, जेणेकरून मजा येते, पचन चांगलं होतं आणि शरीराची जी गरज आहे आहार मूल्यांची ती भरून निघते.